केंद्रीय निवडणूक आयोगाने नुकताच राष्ट्रवादी पक्षाबाबत मोठा निकाल दिलाय. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्षाचे नाव आणि चिन्ह शरद पवार गटाला न देता अजित पवार यांच्या गटाला देण्याचा निकाल दिलाय. मात्र या निकालावरून विरोधक भाजप आणि निवडणूक आयोगावर टीका करताना दिसत आहेत. याच प्रकरणी काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्रात मराठी माणूसच मराठी माणसाला संपवायला निघाला आहे अशी त्यांची इच्छा आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया वडेट्टीवार यांनी दिली.
हे बघा, हे जे राजकारणात ही जी संस्कृती आली ती तर इतकी घातक होत चालली की राजकारणाचा स्तर आणि राजकारणाची दिशा जी बदलवण्याचं काम अलीकडच्या राजकारणात सुरू झालं. पवारसाहेब म्हणतात ते खरं आहे की मराठी लोकांनीच मराठीशी दगा दिला, आतापर्यंतचा इतिहास आहे. मराठी माणूसच मराठी माणसाच्या विरोधात उभा झाला आहे आणि दोघेही संपलेत, जमा झालेत. हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे. एकमेकाशी लढलेत आणि एकमेकाला संपवूनच शांत बसलेत आणि इतर मात्र लोकांनी त्याचा फायदा घेतला. हा आपण जुना जर थोडासा इतिहासामध्ये डोकावला तर त्याचं सगळं दिसेल. आजही तेच चाललेलं आहे की ज्या माणसांनी मराठी लोकांसाठी किंवा महाराष्ट्रीयांसाठी आणि मराठी हितासाठी पक्ष उभे केलेत तीच पक्ष संपवून त्याच त्या पक्षाच्या पक्षामध्ये फूट पाडून त्या पक्षाला नेस्तनाबूत करून म्हणजे ही जी वृत्ती आहे ती वृत्ती निश्चितच मराठा विरोधी आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आतापर्यंत मरा महाराष्ट्रातील उद्योग पळवले गेले, अनेक उद्योग गुजरातला गेले, पुन्हाही जात आहेत आणि येथील ह्या महाराष्ट्रातील रोजगार बुडवला जात आहे. हे सर्व राजरोसपणे सुरू आहे. आता पक्ष फाडाफोड करून त्यांनाही गुजरात मार्गे पळवलं जात आहे आणि चिन्ह काढून घेतलं जात आहे, पक्ष काढून घेतलं जात आहे. तर मराठी माणसाची अस्मिता जी आहे ती अस्मिता, मराठी माणसा मराठी म्हणून जो असलेला अभिमान गर्व होता तो त्याच्यावर यांना ते संपवून, मराठी अस्मिता संपवून, मराठी माणसाचा अधिकार संपवून, मराठी माणसाला लाचार झाली पाहिजेत, जो अभिमान होता मराठी माणसाचा तो सगळा संपला पाहिजेत आणि लाचारून आमच्या पाठीमागे फिरली पाहिजेत. ते काम आता मरा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे.